छत्रपती संभाजीनगरमध्येही जल्लोष करण्यात आला. मराठा बांधवांनी पुढारी न्यूजचे संपादक प्रसन्न जोशी यांचे आभार मानले. एकमेकांना पेढे भरवत ढोल वाजवत मराठा बांधवांनी जल्लोष केला. खासदार संदीपान भुमरे यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केलेला आहे. आरक्षणासंदर्भातला GR निघाल्यानंतर समस्त राज्यामध्ये मराठा बांधवांनी गुलाल उधळत जल्लोष केलेला आहे आणि त्यांनी पुढारी न्यूजचे सुद्धा आभार मानलेले आहेत. मराठा आरक्षणाच्या लढ्यात प्रत्येक टप्प्यावरती पुढारी न्यूजने आंदोलकांना साथ दिलेली आहे.
होता, परंतु या सरकारनं तसं केलं नाही. आता हा आमचा शेवटचा लढा होता आणि त्यात आम्हाला सरकारनं या ठिकाणी जो GR दिलाय समिती पाठवून, त्या ठिकाणी विखे पाटील असतील, राजे असतील आणि बरेच उदय सामंत साहेब असतील, यांच्या हातानं महाराष्ट्र सरकारनं जो GR दिलाय तो GR दादांनी स्वीकारलाय. याचा अर्थ असा होतोय, जरी हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आले नाही, पण त्यांचे जे प्रतिनिधी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी तो GR दिला, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनीच आम्हाला GR दिलाय. पण जर याच्यात घात जर झाला मराठा समाजाच्या.